Jay Bhavani marketing group Ner आपल्यासाठी घेऊन आलेले आहे नेर तालुक्यामध्ये फुल डेव्हलपमेंट लेआउट म्हणजेच ADNAN COLONY भाग 2. सर्वोत्कृष्ट लोकेशन, शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर शाळा, दवाखाना, बाजार व आवश्यक सर्व बाबी 500 मीटरच्या आत. ADNAN COLONY भाग 2 साईट पत्ता जुबेदा बेगमला लेआउट लागून नूर नगर नेर. मेहनतीने कमवले पैशांची योग्य गुंतवणूक करा, तर आजच चला ADNAN COLONY भाग 2 कडे. वैशिष्ट्ये: सुलभ वाहतुकीकरिता प्रशस्त मजबूत सिमेंट रोड, झाडांसह झाडाकरिता ट्री गार्डची व्यवस्था, कॉर्नर पुलांसह चौकांचे सुशोभीकरण, पाण्याचा निचरा व्हावा म्हणून कॉन्क्रीट नालीची व्यवस्था, आकर्षक स्ट्रीट लाईटची व्यवस्था, आकर्षक वॉल कंपाऊंडची व्यवस्था, स्वतंत्र इलेक्ट्रिक DPची व्यवस्था. बुकिंग रक्कम 21,000 रुपये, 9 महिन्याची दीर्घ मुदत, 4 लाखापासून प्लॉटची सुरुवात. तर आजच चला ADNAN COLONY भाग 2 कडे. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू आहे. मोजकेच प्लॉट शिल्लक. स्वप्न तुम्ही बघा, पूर्ण आम्ही करू. प्लॉट बुकिंग करिता संपर्क साधा. अभय मडावी 9373605980, प्रज्वल गणवीर 7387524210.